हे बघ, जागतिक महिला दिन, जागतिक महिला दिन किंवा जागतिक महिला दिवस तुम्हाला जबरदस्त इतिहास, जबरदस्त माहिती सांगणार आहे. त्याच्या मागचं कारण ऐका व्यवस्थित. एकोणीसशे पंच्याहत्तरला जागतिक महिला दिन आठ मार्चला मनवायचे असं यू एनने ठरवलं गेलं, संयुक्त राष्ट्राचा प्रस्ताव. त्याच्यामुळे दरवर्षी आठ तारखेला किंवा आठ मार्चला महिला दिवस साजरा केला जातो. परंतु त्या अगोदर महिलांचा सन्मान खऱ्या अर्थाने कोणी केला असेल ती ती भारतीय संस्कृती, ती हिंदू संस्कृती आहे. कसं ऐका, आपण आधीपासूनच महिलांना देवीचे स्थान दिलं आहे. त्यांना देवीप्रमाणे आपण त्यांची वंदना करतो, पूजा करतो. नवरात्रीत माता पार्वतींना आपण आठवण करतो. लक्ष्मी देवी सुख समृद्धीच्या देवता, सरस्वती देवी वसंत पंचमी ज्ञानाच्या देवता, वाणीच्या देवता. त्याच्यामुळे आपण अगोदरपासूनच महिलांना एक उच्च स्थान, मानाचे स्थान, देवीचे स्थान देऊन आपण त्यांच्या रिस्पेक्ट, आदर करतो. कोणतेही तुम्ही प भगवान पा, शिव भगवान, विष्णू भगवान, राम कृष्ण कोणी पा, ते शक्तीशिवाय, नारी शक्तीशिवाय त्यांना गरज लागली नारी शक्ती ती त्यांच्याबरोबर नारी शक्ती आहे म्हणून त्यांनी जगाचा उद्धार केला आहे. त्याच्यामुळे नारी शक्ती ही अशी एकमेव संस्कृती आहे, भारतीय किंवा हिंदी संस्कृती, ज्यांनी नारीला कधीच कैदमध्ये ठेवलं नाही, बंधन घातले नाही, तर नारींना कायम आदर दिला, देवी म्हणून त्यांची पूजा केली. असं एखादं क्षेत्र सांगा ज्याच्यात महिला मागे आहेत किंवा ज्याच्यात महिलांनी आपली कर्तबगारी सिद्ध केली नाही. एकही क्षेत्र तुम्हाला सापडणार नाही. करा विचार, प्रत्येक क्षेत्रात महिलांनी आपलं नाव, आपली कर्तबगारी, कामगिरी सिद्ध करून दाखवली. त्यांनी दाखवलं आहे आम्ही पुरुषांपेक्षा जराही कमी नाही, कोणापेक्षा आम्ही जराही कमी नाही, आम्हाला फक्त योग्य ती संधी पाहिजे. आज काही महिला पंतप्रधान आहेत देशाच्या, इटली, लातविया, लिथुआनिया वगैरे पूर्ण देश चालवत आहेत. त्या कित्येक मोठ्या कंपनीच्या महिला सी ई ओ आहेत, कित्येक मोठमोठ्या पदांवर महिला आहेत आणि त्या सक्षमपणे आपली जबाबदारी निभवत आहेत. त्याच्यामुळे महिला दिन आपण हे निश्चय करायचा, प्रतिज्ञा करायची, काय महिलांना आम्ही संधी देऊ. आणि थीमसुद्धा त्याच्यावर, ज्या महिला दिनाची थीम दोन हजार पंचवीस त्याच्यावर आहे equality for girl and womens, there must be empowerment, equality for they. म्हणजे महिला मुली असो त्यांच्या आपण समानता अधिकार देऊ, त्यांना कुठं कमी लेखणार आणि पुरुषांच्या बरोबरीने त्यांना स्थान देऊ, महत्त्व देऊ. एम्पॉवरमेंट, त्यांना त्यांचे अधिकार देऊ, जे राईट असतील, अधिकार असतील ते योग्यपणे आपण त्यामध्ये देऊ. एम्पॉवरमेंट, त्यांना सामर्थ्यशाली करू, बलवान करू, त्यांना आपण घाबरट बनवणार नाही, तर पुढे जायलासाठी आपण बलवान करू. तुम्हाला आता ताजी घटना सांगतो. एक जबरदस्त महिला, साठ वर्षाची महिला सुनीता विलियम्स, त्या आकाशात दहा महिन्यापासून अटकलेल्या आहेत, आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानामध्ये झिरो ग्रॅव्हिटीमध्ये दहा महिन्यांपासून, आणि आता परत येणारे साठ वर्षाची महिला. पहा किती महिलांमध्ये फाईट करायची क्षमता असते, सोशिकपणा असतो. काही महिला तर घरातसुद्धा काम करतात आणि बाहेर कामाला जातात. विचार करा किती थकून जात असतील. घरातसुद्धा घराचे काम करतात, मुलांना सांभाळतात आणि बाहेरसुद्धा कामाला जातात.
कित्येक महिला तुम्हाला अशा सापडून जातील. दुसरीकडे कामाला जातात, घरसुद्धा सांभाळतात. किती सहनशीलता, किती सोशिकपणा, किती मेहनत. म्हणजे वेळ प्रसंगी मनुष्यसुद्धा एवढी मेहनत घेणार नाही, एवढं सहन करणार नाही, एवढ्या त्या स्त्रिया सहन करतात आणि आपला व्यवस्थित संसार चालवतात. तर ही आहे महिलांच्या अंगी क्षमता, शक्ती, सामर्थ्य. त्याच्यामुळे या महिला दिनी आपण सर्वांनी प्रतिज्ञा करायची, महिलांचा कायम आदर ठेवू, सन्मान ठेवू, त्यांच्याबद्दल त्यांच्या त्यांचे अधिकार योग्य प्रमाणे देऊ, त्यांना कुठेही कमी समजणार नाही. आणि महिलांनीसुद्धा, खरं सांगतो, महिलांनीसुद्धा प्रामाणिकपणे वागून ते ससत्य ठरवायचे नाही. ते लाडक्या बहीण योजनेमध्ये किती म्हणजे महिलासुद्धा त्यांच्या मनात बेईमानीचे, खोटेपणाचे विचार यायला नको, नाही तर मुलांवर वाईट परिणाम होईल, तुमचे तुमचे घर संसार उद्ध्वस्त होऊ शकतं. त्याच्यामुळे महिलांनीसुद्धा सावध राहणं, आपण वागणूक सुधरवणं फार गरजेचे आहे. आपली वागणूक सुधारवणं गरजेचे आहे आणि त्या देवींचे आदर्श घ्या तुम्ही, तुम्हाला तुमची वाटचाल व्यवस्थित चालता येईल. तर जास्तीत जास्त हा चांगला विचार शेअर करा आणि महिला दिनाविषयी काही प्रतिज्ञा घ्या, महिलांचा मान सन्मान ठेवायचा, त्यांच्याकडे योग्य संधी द्यायची, कुठे त्यांना कमी लेखायच्या नाही. करा विचार शेअर. धन्यवाद.